Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मी एक सत्यशीलदादा शेरकर हे आमदार होणार हा निश्चय मी मनाशी केला होता. त्याप्रमाणे काम केलं आणि ते काम झाल्यानंतर मला असं वाटलं का आता 100% सत्यशील, कालचं वातावरण बघून सत्यशील शेरकर आमदार होणार. आणि ती बाईट पारगावचे आमचे मित्र पप्पू शेठ डोकरे यांनी ऐकल्यानंतर ते म्हणले नाही, शरददादा आमदार होणार. मग मी ते आले माझ्याकडे 51,000 रुपये घेऊन आले. म्हणले शेठ, आपण पैन तुम्ही जे बाईटवरती पैज लावली होती त्या पैजसाठी आपण मी 51,000 रुपये लावायला तयार आहे. मग ते 51,000 रुपये घेऊन आले. मी 51,000 रुपये, आमचा जवळचा मित्र हे पारनेर तालुक्यातले आहेत गणेश डेरे म्हणून, हे माझे जवळचे मित्र आहे, त्यांच्या जवळचे मित्र आहे. मी माझे 51,000 रुपये इथे ठेवले, त्यांनी त्यांचे 51,000 रुपये इथे ठेवलेले आहे. सत्यजित शेरकर आमदार झाल्याच्या नंतर हे गणेश डेरे हे मला 1,02,000 रुपये देणार आहे. आणि जर शरददादा सोनवणे जर आमदार झाले तर हे 1,02,000 रुपये त्यांना देणार आहे. अशा प्रमाणे यांनी ही पैज लावायला हे व्यक्ती इथं आलेले आहेत.
100% पैन लावायलाच त्यांच्याकडे आलेलो आहे. त्यांना मी 2 दिवसापूर्वी फोन पण केला होता, कसे आपल्याला पैन लावायची, शरददादा 100% आमदार होणार आहे. मी जो अभ्यास केलाय त्यानुसार तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणेच होणार आणि पैन एक नाही तर 100% मी जिंकणार हे मी तुम्हाला सांगतो. शरद सोनवणेच आमदार होणार तालुक्याचा. आणि मध्यस्थी म्हणून आमचे मित्र आहेत गणेश डेरे, हे पारनेर तालुक्यातले आहेत. तसं शेट आणि माझ्यात मध्यस्थी नको होती, तरी पण शेटला पण म्हणलं आपल्याला एक मध्यस्थी माणूस पाहिजे, त्यासाठी 51,000 मी इथं ठेवलेले आहेत आणि शेटनी पण 51,000 रुपये ठेवलेले आहेत. शरददादा आमदार झाले तर ही गणेश डेरेंनी 1,02,000 मला द्यायची आणि जर सत्यशील दादा आमदार झाले तर 1,02,000 हे विनोद शेटला द्यायचे. आणि शाश्वत सांगतो तुम्हाला का शरददादा सोनवणेच आमदार होणार.
सत्यशील शेरकरच आमदार होणार जुन्नरचा.
त्याच्यामध्ये विनोद शेटनी असं सांगितलेलं आहे की सत्यशील दादा हे आमदार होणार आहेत आणि आमचे मित्र पप्पू शेठ डुकरे सरपंच पारगाव यांनी सांगितलेलं आहे शरददादा आमदार होणार आहे. यामध्ये जे ह्या तालुक्याचा आमदार होईल त्या विजय होईल. सत्यशील दादा जर आमदार झाले तर हे 1,02,000 रुपये हे विनोद शेठ यांच्याकडे देण्यात येतील आणि शरददादा आमदार झाले तर हे 1,02,000 रुपये पप्पू शेठ डुकरे सरपंच यांच्याकडे देण्यात येतील. ही माझी मध्यस्थीची भूमिका आहे.
हे माझे 51,000 रुपये मी तुमच्याकडे सुपूर्द करतोय. शरददादा आमदार होणार आहेत हे जबाबदारीने पैसे तुमच्याकडे देतोय. शरददादा आमदार झाल्याच्या नंतर हे 1,02,000 रुपये तुम्ही मला आणून द्यायचे. हे माझे 51,000 तुमच्याकडे.
शिवरायांना साक्षी मानून मी हे 51,000 रुपये तुमच्याकडे देणार आहे. हे दिलेले आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे का हे 1,02,000 रुपये हे मलाच परत मिळणार आहे. रामकृष्ण हरी, वाजली तुतारी.
त्याला साक्षी ठेवून सांगतोय, तिथं छोटी मूर्ती आहे विठ्ठल रुक्मिणीची, त्या मूर्तीला साक्षी ठेवून सांगतोय. यांचं म्हणणं 100% यांना खरं वाटत असेल, पण रामकृष्ण हरी आपली रिक्षाच लय भारी. त्या युक्तीप्रमाणे शरददादा सोनवणे हे 100% आमदार होणार आहेत. अख्ख्या तालुक्यात रिक्षा ही सुसाट धावलेली आहे, त्याच्यामुळे हे 1,02,000 रुपये मला 100% भेटणार म्हणजे भेटणार.